2 आठवड्यात दिले 4 अजगर सापांना जीवनदान. सर्पमित्रांच्या प्रयत्नाला यश. पारस येथे गेल्या 2 आठवड्याआधी अभि पाटील यांच्या शेत शिवारात एका अजगराला सर्पमित्र प्रतिभा ठाकरे व दीपक लोड यांनी मोठ्या शिफारशीने सापाला पकडून वनपरिक्षेत्रात मुक्त केले. त्यानंतर लगेचच वाडेगाव येथील सर्पमित्र प्रमोद रोहणकर यांनी वाडेगाव येथील लिंबूच्या झाडामध्ये 2 भले मोठे अजगर असल्याची माहिती मिळाली. तेथे पोहोचल्यावर त्यांच्या लक्षात आले की येथे 2 भले मोठे अजगर साप आहेत. त्यांनी लगेच पारस येथील सर्पमित्र प्रतिभा नितीन ठाकरे यांना संपर्क केला व वाडेगाव येथे बोलावून घेतले. प्रतिभा ठाकरे यांनी लगेच घटनास्थळी धाव घेतली आणि प्रमोद रोहणकार यांच्या मदतीने दोन्ही अजगर सापाला व्यवस्थितपणे रेस्क्यू केले व त्यांची माहिती वन्यपाल श्री इंगळे साहेब यांना दिली. दोन्ही अजगर सापांना वनपरिक्षेत्रात मुक्त केले. या कार्याबद्दल गावातील नागरिकांनी भरभरून कौतुक सुद्धा केले.